नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी तुमचा संपूर्ण दिवसाचा मूड, प्रॉडक्टिव्हिटी, कॉन्फिडन्स आणि ENERGY पूर्णपणे बदलू शकते आणि ती आहे तुमचं Morning Routine. हो, सकाळची फक्त 20 ते 30 मिनिटं तुमच्या दिवसाची संपूर्ण दिशा म्हणजे डिरेक्शन बदलू शकतात. मित्रांनो नमस्कार, मी शिवराज BusyButFit पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. कधी तुमच्या लक्षात आलंय, सकाळ गडबडीत गेली की पूर्ण दिवस गोंधळलेला वाटतो आणि ज्या दिवशी तुम्ही शांत, पॉझिटिव्ह, क्लिअर मनाने सुरुवात करता दिवसाची, त्या दिवशी सगळं स्मूथ चालतं. हे असं का होतं? आज अगदी आपण सिंपल भाषेमध्ये समजून घेऊया. मॉर्निंग म्हणजे सकाळ is equal to brain reset time. आपला मेंदू सकाळी फ्रेश मोडमध्ये असतो. जशी एका फोनला रात्री चार्ज करून सकाळी आपण फुल बॅटरीने वापरतो, तसंच आपल्या ब्रेनची चार्जिंग सकाळी सर्वात जास्त असते. यावेळी तुम्ही जे करता, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, शांत, गडबड, तेच तुमचा मेंदू पॅटर्न म्हणून कॅप्चर करत असतो. दुसरी गोष्ट, the first hour is equal to energy programming. सकाळच्या पहिल्या 60 मिनिटांना गोल्डन आवर म्हणतात. पहिल्या एक तासाला. या वेळेमध्ये शरीरातील कॉर्टिसॉल म्हणजे जे स्ट्रेस हार्मोन आहे ते जास्त असते. जर तुम्ही यावेळी फोन स्क्रोलिंग, निगेटिव्हिटी, धावपळ सुरू केली तर तुमचं नर्वस सिस्टीम कंप्लीट दिवसासाठी स्ट्रेस मोडमध्ये जातं आणि मग त्या दिवशी तुम्हाला जाणवत असेल पूर्ण धावपळ होते. पण जर तुम्ही दिवसाची सुरुवात शांत श्वास, छोटासा स्ट्रेच म्हणजे हलका व्यायाम, हलकी चाल, ग्रॅटिट्यूड किंवा जर्नलिंग असं काही पॉझिटिव्ह सुरू केलं तर शरीर ENERGY मोडमध्ये जातं आणि साहजिकच तुमचा पूर्ण दिवस ENERGY मोडमध्ये जातो. तिसरं, small wins is equal to big confidence. सकाळी केलेली छोटी विन म्हणजे छोटी सुरुवात, बेड नीट करणं, पाणी पिणं, 5 मिनिट ध्यानधारणा करणं, ही तुमच्या मेंदूला सांगते की आज मी कंट्रोलमध्ये आहे. हा सेल्फ कंट्रोल तुमच्या पूर्ण दिवसाच्या ENERGYला बूस्ट करत असतो. चौथं, morning routine is equal to emotional stability. आपली इमोशन्स सकाळी खूप सेन्सिटिव्ह असतात. काही लोक उठल्या उठल्या उदास का वाटतात? कारण त्यांचं एन्व्हायरमेंट म्हणजे वातावरण, परिसर आणि विचार अनकंट्रोलेबल असतात. एक प्रॉपर Morning Routine तुमच्या भावनांना शांत करतं आणि तुम्ही कंप्लीट दिवसासाठी इमोशनली स्टेबल राहता. जर तुम्हाला कुठून सुरुवात करायची कळत नसेल तर हा 10 मिनिटांचा छोटा रुटीन सुरू करा.
सगळ्यात पहिल्यांदा 2 मिनिटे डीप ब्रीदिंग करा. नंतर 3 मिनिटे थोडंसं स्ट्रेचिंग किंवा हलका व्यायाम करा. 1 मिनिट पाणी आणि सूर्यप्रकाशामध्ये थांबा. 2 मिनिटे टुडेज इंटेन्शन, आज मला कसं वाटावं, काय कंप्लीट करायचं मला, त्याच्यावरती परीक्षण करा. आणि 2 मिनिट ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञतेच्या भावनेत राहा, धन्यवाद देण्याच्या भावनेत राहा. बस, जर इतकंच केलं तर तुमची मॉर्निंग ENERGY पूर्ण दिवसावर भारी परिणाम करते. तर आत्ता तुम्हाला कळलं असेल, तुमचा दिवस एनर्जेटिक, हॅपी आणि प्रॉडक्टिव्ह हवा असेल तर त्याची सुरुवात सकाळपासूनच होते. Morning routine is not luxury, it's a necessary. जर तुम्हाला अशाच सेल्फ ग्रोथ, माइंडसेट आणि प्रॉडक्टिव्हिटीवर कंटेंट पाहायचा असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुमची Morning Routine कशी असते. धन्यवाद मित्रांनो.